पांचाळ कुटुंबियांनी आमदार नवघरेंचे आभार मानलेत. योगेश पांचाळ दोन महिन्यांपासून इराणमध्ये बेपत्ता होता. आमदार नवघरेंच्या प्रयत्नांमुळे योगेश सुखरूप परतलाय. दरम्यान योगेश पांचाळ हा दोन महिन्यांपासून इराणमध्ये होता, तर पांचाळ कुटुंबियांनी आमदार नवघरेंचे आभार मानलेत.
राजू भैया नवघरे साहेब यांनी एकवीस डिसेंबरला विधानसभेत प्रश्न मांडला होता आणि त्यानंतर इंद्रनील नाईक साहेब यांना वसमतला आमच्या घरी पण त्यांनी आणलं होतं आणि त्यांनी आम्हाला खूप धीर दिला. त्यांनी शब्द दिला होता की मी योगेशला आणण्यासाठी मी तुझ्यासाठी कुठेही येतो. आणि त्यानंतर त्यांनी मला फडणवीस साहेबांची आमचे मी आणि माझ्या वहिनीला त्यांनी भेट घेऊन दिली होती. आणि भैयासाहेब आणि भैयासाहेबाचे जेवढे स्टाफ होता त्यांनी आमच्याकडून वेळोवेळी फॉलोअप घेतला की काही म्हणजे तुमच्याकडं काय अजून निरोप आला आहे का. रोज आम्हाला ते भैयासाहेब फॉलोअप घेत होते आणि विचारत होते. या योगेशला परत आणण्यामध्ये भैयासाहेबांनी खूप मोठं सहकार्य केलं आम्हाला आणि आमच्या आईवडिलांना खूप धीर दिला.
दरम्यान पांचाळ कुटुंबियांशी बातचीत केली आमचे प्रतिनिधी श्रीधर वाळवंटे यांनी.
हिंगोलीच्या वसमत शहरातील अभियंता योगेश पांचाळ हे मागील दोन महिन्याभरापासून बाहेर देशाला गेले होते, इराणमध्ये गेले होते आणि ज्या काही अडचणी आल्या होत्या, कशामुळं या ठिकाणी अडचणीत आले होते, या संदर्भामध्ये ते आपल्यासोबत आहेत, त्यांच्याकडून या ठिकाणी सविस्तर जाणून घेऊयात.
पाच डिसेंबर रोजी मी मुंबई इथून सकाळी सा अडीच वाजता माझी फ्लाईट होती Mumbai to Tehran via Kuwait Airways आणि मी तिथं साडेबाराच्या दरम्यान दुपारच्या वेळेला तेहरानला इमिग्रेशन पास करून मी माझ्या हॉटेलला चेक इन केलं होतं दुपारी. दुसऱ्या दिवशी दुपारच्या वेळेला तीन चारच्या दरम्यान तिथले काही अधिकारी आले आणि त्यांना मला चुकीच्या पद्धतीने अरेस्ट केलं असलं.
म्हणजे म्हणजे नेमकं आपल्याला फोटो व्हायरल केल्या संदर्भामध्ये तुम्हाला त्या ठिकाणी अटक केलं होतं की काय केलं होतं?
त्यांनी मला कशा बाबतीत अटक केली आहे ही मला माहीत नाही आहे.
किती दिवस तुम्हाला त्या ठिकाणी ठेवलं होतं आणि कशा पद्धतीची वागणूक देखील?
मला तब्बल त्यांनी साठ दिवस ठेवलेले आहे तिथं आणि मला कुठल्याही पद्धतीचा फॅमिलीशी कॉन्टॅक्ट करू दिलेला नाही आहे.
असं वाटत होतं की फक्त शरीर आहे आणि प्राण नाही आहे इथे. आमचा सगळा जीव त्यांच्यामध्ये अडकला होता आणि आम्ही सतत प्रयत्नात होतो की कधी ते इथे येतील. आणि सगळ्यांच्या प्रयत्नांना, नेत्यांच्या, आपल्या सर्वांच्या प्रयत्नांना यश मिळालं आणि ते इथे मायदेशी सुखरूप परतले, याचा खूप आनंद आहे आम्हाला.